आपण पोहोचलेलो कुठल्या बिस्किट रे, कुठल्या बिस्किटला पोहोचलेलो आहेत आपण? ज्या पार्लेजी.
पार्लेजी.
इथं सर्व टीम तयारीनुसारच आलेले आहेत. बघा कसं न्यू न्यू हेडफोन्स वगैरे आणले, पण आमची टीम असा डब्बा उचलून आणले सगळे. हे बघा डब्बा आमचं, हे आमचं तीन डब्बा. तर मित्रांनो, आम्ही चाललेलो मोरिया गार्डनला आणि जेरीनी त्याची लाल परी काढलेली, पण त्याला यावंच माहित नाही का त्या गाडीमध्ये पेट्रोल आहे का नाही. त्याला मधीच आली ना, गाडीचा फ्युलच संपला. हे आता बसलाय फोन ला. जेरीचा पेट्रोल संपलाय, त्याला टो करायला लागलाय. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे माझ्या अजून एक भन्नाटच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर तुम्ही स्टार्ट बघून तर ओळखलंच असेल की आम्ही कुठे चाललेलो आहेत. तर यस, पुन्हा एकदा आम्ही चाललेलो आहे आमच्या पुण्याच्या बूट कॅम्पला. आणि मागच्या वेळी आम्ही एक दोघंच जण होतो, मॅट्रिक्स आणि मी. आता आपल्याबरोबर इकडून अजून दो तीन प्लेयर्स बरोबर येणार आहेत. मॅट्रिक्स थोडा लेट येणार आहे आणि मोनू आणि तेजस हे दोन्ही आपल्या बरोबर असतील आता सध्या. म्हणजे आता सध्या आम्ही तिघच जाऊ, नंतर मॅट्रिक्स येईल उद्याच्या दिवशी, म्हणजे लँडच्या दिवशी. तर चला भेटूया त्यांना स्टेशनला आपण. तर घरी बसून आम्ही क्वार्टर फायनलच्या मॅचेस क्लिअर केल्या आणि आता सेमी फायनलच्या मॅचेस केल्या आम्ही बूट कॅम्पला जातो, कारण यश आम्हाला बोलला की सेमीच्या मॅचेस मॅचेस केल्याला तुम्ही बूट कॅम्पला या. तर आम्ही सर्व हे जे आहेत आम्ही निघाले बूट कॅम्पच्या मॅचेस केल्याला, बूट कॅम्पला मॅचेस केल्याला. तर चला भेटूया आपण बूट कॅम्प मध्ये. जेरी पण आपली कधीपासून वाट बघत होता, मला दोन तीन दिवस अगोदरच मेसेज केला तू कधी येणार आहेस म्हणून. पण मी बोललो आता से सेमीच खेळायलाच बस बूट कॅम्पला येईल मी. तर चला भेटू आपण बूट कॅम्पला. तर फायनली आम्ही पुणे जंक्शनला पोहोचलेलो आहे आणि आता तर <laughs> तेजसच बोलणार होतो तन्मय. तर फर्स्ट टाइम लँड केला नाही, तू खेळलेला आहे पहिले पण लँड, आपला बूट कॅम्पला फर्स्ट टाइम चाललाय ना? ना आपला हा मोनू काय बोलशील?
काय बोलू, आपल्या भावाला सबस्क्राईब करा, लाईक करा, सपोर्ट करा, एवढंच बोलतो मी.
हा
बोलतो तिकडं.
आजचा लँड
तर आज चालल्याने माझा पहिला, माझा आणि तन्याचा आज सेमीज आहे.
आज सेमीज आहे, आज सेमीज आहे.
पहिले सेमीज क्लिअर करू, नंतर फायनल. आज फुल पंप पण मारू. पण आमचा एक बंदा तिकडे आहे, मीरा रोडला बसलाय, पण तो पण घरून खेळणार आहे, काय विषय नाही.
आपला प्लेअर तर नवीन मोबाईल घेतोय, त्याचा मतच नाही.
हा, आणि आमचा अजून एक मॅट्रिक्स आहे, त्याचा पत्ताच नाही, तर मोबाईल फोडलाय बापसानं, तर काय तडी पडलाय. पण जाऊ दे, ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, लय मजा करू आज आपण, ठीक आहे.
पण ते ना ते आलो त्याला विचारू कशी तडी पडली, मला काल बोलला का मोबाईल बोलला तो बरोबर आता पडला
हा, त्याला पण आपण विचारू, सगळं दाखवू ब्लॉग मध्ये, आज मजा करू, ठीक आहे. भेटू आपण नंतर डायरेक्ट, बाय बाय.
तर आम्ही विश्रांतवाडीची बस पकडलेली आहे. पहिले बघू इथं लेडीज सीट आहे का नाही. इथं आम्हाला लेडीज सीटवर बसलेला.
दादा जाऊ दे.
नाही, हा लेडीज सीट. तर आपण पोहोचलेलो कुठल्या बिस्किट रे, कुठल्या बिस्किटला पोहोचलेलो आहेत आपण? ज्या पार्लेजी बिस्किटला पोहोचलेले आहेत.
पार्लेजी.
तर आता इथून हा यशला रस्ता विचारतोय, आता कुठून कसा यायचा ते. तर त्याला भेटू आता सीधा बूट कॅम्प वरती यशला. फायनली आपण आपल्या बूट कॅम्पला पोहोचलो. <laughs> तन्मय आणि मोनू काका वापस आपली एकदा पुन्हा भेट झाली मागच्या लॅन नंतर.
हॅलो,
आता हा कुठल्या कॉलेजला लॅन आहे?
जे एस पी एम कॉलेजला आहे.
एस के एम कॉलेजला. तर आपला लॅन कधी आहे?
उद्या आहे, उद्या kalki चा ना
kalki kalki चा kalki चा लॅन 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 आपण ठेवणार होतो ना मार्चमध्ये काय?
आपण मार्चमध्ये ठेवतोय.
ओके.
मार्चमध्ये चांगलं मोठं इव्हेंट आहे आपलं आणि जे एस पी एमला फर्स्ट सेकंड ट्रॉफी मारणार आम्ही.
हां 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 फर्स्ट सेकंड दोन्ही ट्रॉफी आपलीकडेच पाहिजेत. काय बोलतो, रेडी आहेत तुम्ही सेमीज खेळण्यासाठी?
हा
ए
सेमीजसाठी रेडी आहेत रेडी आहेत का?
मग फुल पंप पंप फॉरवर्ड.
तर चला थोडा मोबाईल चार्ज करू. आता सेमीज आपल्या लवकरच आहेत. किती वाजता आहेत आमच्या?
हा, एक वाजता आहे.
तर चला आपण आता चार्ज वगैरे करून ठेवू. तर मित्रांनो आम्ही चाललेलो मोरिया गार्डनला आणि जेरीनी त्याची लाल परी काढलेली, पण त्याला यावरच माहित नाही का त्या गाडीमध्ये पेट्रोल आहे का नाही. त्याला मधीच आली ना, गाडीचा फ्युलच संपला. हे आता बसलाय फोन लावीत. जेरी, होय जेरी, काय रे, काय आला फ्युलचा?
बघा तुझ्या पप्पाला विचार. मग काय आता पप्पांकडे
दोन मिनिटं जरा फोनवर बोलतोय. हे काय असा काय सीन जेरी, हे काय केला तू?
हागाय हागायचं सोडायचं नाही. हम्म
फ्युल
फ्यूल खतम हो गया ना भाई.
कसा काय? तू लक्ष काय कुठं होता तुझा? तो काय फोन
लक्ष अरे मी गाडीच काढली नव्हती चार पाच महिने झाले. हॅलो तन्मय, अरे अकाउंट मध्ये शंभर आहेत का रे तुझ्या?
चार पाच महिने झाला बाबा, म्हणजे मी गेल्यापासून गाडीत नव्हती गाडली. बघू आता काय जुगाड करतोय. त्याचा प्रॉब्लेम आहे ना.
डायरेक्ट जा, डायरेक्ट जा, डायरेक्ट जा. थांबव, थांबव त्याला, हात धर.
काय झाला सीन?
हम्म?
काय झाला सीन?
काय म्हणतोय?
काय झालं सांग ना.
हा, काय झालं होतं?
हम्म
कंटेंट माहित झालं त्याला.
काय झालं तर त्यांचा आयजीएलएस नीट आयजीएल नव्हतं पण
हा हा, आणि मला तर काय काय बोलून गेलं होतं?
काय काय बोलले सांग?
नाही, तुमच्यापेक्षा भारी टीम आहे ना का, अग्रेसिव्ह आहे.
तसं सांगायला लागतं नाही का नाही, तसं सांगायला लागतं.
काजलला लय भारी कॉन्टेंट भेटलाय, जेरे धक्का मारत होता गाडीला. हा वेस्पाला वा क्या बात आहे. फॉलो बॅक ते सांगते मला.
माईक बंद होते रे तेव्हा, मी असं बोलत होतो.
मेन अकाउंट नाही कर,
लय भारी बोलला सारंग भाई, फॉलो बॅक दो
व्हॅम्पायरने केलंय.
गेमिंग नाही केलाय, मेन नाही कर, मेनला फॉलो कर.
ना यार, पाच महीना हो गए वेटिंग में रुकेला.
असं बोलून की नाही, माईक बंद होतं रे, खेळत होतो सोबत.
पाच महिने आला फॉलो बॅक नाही दिला काय?
हा, कुशाल म्हणतोय, अरे सारंग भाई पाच महीने हो गए, भेजो ना फॉलो बॅक नहीं दिया आपने, असं बोलतोय.
माईक बंद होत रे.
काय रे जेरी?
आणि ती सारंग ही जी विवानची मम्मी नाही का, विवानच्या मम्मीने याला फॉलो बॅक दिला ना, म्हणजे आता मी बॅनर लावतो तिथं.
हम्म हा त्या दिवशीच बोलला, मागच्या लाईनलाच बोलला ना.
बॅनर
हा, मागच्या लाईनलाच बोलला.
येताना नाही दिसला.
याचा दिसला नाही आला पाहिजे.
याने फॉलो दिला, ह्याचा बॅनर लावतो का?
हा, याचा इथं आपल्याला kalki स्पोर्ट्स
नाही ना, बाहेर चौकात लागला पाहिजे.
चौकात हे जाईल
आणलं नाही का बाहेर?
फॉलो बॅक दिलेला.
ताड दे मग मला दुसऱ्याने हात धरला. भाऊ अरे काय करायला लागला तू?
तर इथे फॉलो बॅक मागायचा विषय चालू आहे. आमच्याकडे रील स्टार आला एक जयेश शिंदे नावाचा, तुम्ही इंस्टाग्रामवर बघू शकतात जाऊन. तर हा रील स्टार जो आहे याच्या याला सगळ्यांनी फॉलो केलं आणि सगळे फॉलो बॅक मागतायत.
त्यो, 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 ओम त्यो.
हा, फॉलो बॅक मागण्याचा प्रयत्न चालू आहे. तर बघू आपला रील स्टार फॉलो बॅक करतो की नाही.
तो का बोलतोय नाही, याने फॉलो बॅक दिला ना, मी याचा बॅनर लावतो.
हा.
बॅनर लावतो त्या चौकात.
अटेन्शन सीकर.
दिला पण दिला त्याला.
फॉलो बॅक दिला का त्याला?
जेरीकडे सगळ्यात मोठे अचिव्हमेंट कुठले माहिती का?
Achievement.
तो जेरी आहे ना, जेरी फक्त दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून पुढे जायचा प्रयत्न करतो, स्वतः जीवावर नाही जाणार तो. म्हणून तो इथं मागे आहे. आम्ही आज क्वालिफाय नाही होत ना, इथं हारतो तो.
वरण वरून दे ना मग.
तर आपली सगळी गँग माहित नाही कुठं चालले. यश, कुठं चालले आपली सगळी गँग?
ए, अरे सगळं नाही उतर.
कुठं चालले?
फिरायला.
कुठं?
काय माहिती, माहित नाही, फक्त फिरायला चाललोय.
फक्त फिरायला चाललोय.
कसं आयजल कसं रोटेशन नेतय माहित नसतं कुठं न्यायचं, नेतंय.
हम्म. हा. नेतय.
जातो, आलो इथं.
का का?
असं भेटू.
असं चालू मग काय प्रॉब्लेम आहे?
हे आयजीएलचा कॉल नाही ऐकलाय आणि अक्षाने. अक्षा, तन्मयचा सर्व फॅन आहे तिथे. आमच्यात चार जण इथं फोनवर बोलत राहिले. चार नाही, सॉरी, पाच जण. तर जेरी, पाच जण फोनवर बोलताना आपण आहे असंच चाललो.
आपण सुधारलेले.
काय फायदा असा ग्रुप मध्ये? बात एकच फक्त.
आपण सुधारलेले.
हा, हे बघ, हे बघ, बघ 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 बघ, कंटेंट घेऊ नको बघ बाई. कुणाशी बोलत
त्याच्या प्रेमिकासोबत.
फक्त गरुडा एकटा सायलेंटली चालला एकदम.
आणि मी
कीप सायलेंट. आपण दोघं बघचोदी करत चाललोय. नाही, हे बघ, जोडी नंबर वन.
इकडं ते तीन निब्बे.
बाबा चिन्नी बडा एक तर बसला.
Direct first. ए.
हे बघ.
ए मन्नू, आता कुणाला मिस करू?
सध्या तरी वेज पैसे आलोय. अच्छा, मी पण आलो आता. सध्या तुझं मग पैसे.
यार दादा बघ जरा. ओ भाई बोल ना, अभि दादा बोल ना,
जेरी याचा काय चाललंय?
ते तो करते बघ कसं.
अभि दादा बोल ना.
मजनू मजनू लैला.
मजनू मजनू
तो एकटा
ओए अरे
जाऊ दे, चला चला. जेरीने आपल्याला स्पॉन्सर केलेला फायनली फायनल जेरीने स्पॉन्सर केला. जेरी जेरी इकडे बघ.
मला एवढं
तन्मय काय पाहिजे?
हे ऐक ना, लाल वाला आहे ना खाली, ते का- खाली टाका बरं का.
हा.
वापस केलं का त्याने ते?
ठीक आहे.
भाई हेच करायचं होतं काय
जेरी काय सीन झाला? हे आला रे बघ, हे घे रे.
एवढं नको लोड घेऊ, एवढं एका दोन एका दोन शब्दामध्ये करून टाकायचं रे, एवढं नाही बोलत असं डोक्यात ताण करून घ्यायचं.
जेरीच्या रील बघा.
तो वायफाय नाही काढायला पाहिजे, एवढं नको.
ए भाई लीक लीक कर रहे रे भाई तू रील.
बघा जेरी, छोटा जेरी,
टीमची एंट्री बिंट्री ठेवली का रे?
भाव येतो,
आपल्या एंट्री बिंट्री ठेवली का?
आकाशचा भाव येतो.
छोटा जेरी बघा.
माईक बिक आहे का तिकडं?
हे रे ते वरडते बघ खेळता खेळता.
ते तुझी जोकरची दाखव.
जोकरची का?
हा नाही नाही दाखव ना
जोकरची डुडवायकडे रे,
अजून पण चॅटच करतो का त्याचं?
माझ्याकडे नाही ते जोकर. थांब थांब, माझ्याकडे नाही.
असले स्नॅप डेव्हिलला पाठवायचे रे बाबा, डेव्हिल काय ऐकत नाही मग.
ते पण आहे रे, ते पण आहे. घे रे, घे. हे कंटे रे. का?
अजून. कसला मन लावून बघतो बघ ना अक्षा. हे काय दाखतो दाखवतो यायला, एवढा मन लावून बघतो अक्षा.
अरे फोटो दाखवतो रे गोव्याचे, गोव्याचे फोटो बघतो रे.
गोव्याचे
बडे भाभी
बघ ना कसला खुश होतो बघ ना अक्षा बघून.
अरे यार, अरे अक्षय, हॅशटॅग वन किती मारले?
अरे हॅशटॅग वन किती मारलं?
आठ आठ.
बोललेलं मॅचला जायचं सातचा टाईम आहे, आठ वाजले तरी झोपले ते सर्व. अरे मी याला अक्षाचा बदलेलो, कोणच उठला नाही याच्यातला. तर इथं आमचा ठरलेला काही सकाळी सातला उठून आठ वाजता लायनच्या जागी पोचायचा, पण अजून साडेनऊ झालं तरी अजून कुणाचा पत्ता नाही. सगळे आंघोळ वगैरे वगैरे करण्यात बिझी आहेत. तर आपला गरुडा रेडी आहे. आता सध्या नाश्ता आलेला आहे, नाश्ता आपण करून घेऊया.
हम्म. गरुडा कुठे आहेत बाकीची पोरा?
बाकीच्यांची अजून आंघोळी चालू आहेत, कामं चालू आहेत, काय माहिती काय करतात माहित नाही बाकी.
दहा वाजले, लास्ट बोलले दहाला आपण पोहोचू, पण दहा- मला नाही वाटत का दहाला पण आम्ही तिथे पोहोचू म्हणून. बघू आता किती वाजता पोहोचतो तिथं. उद्या सगळ्यांना एकत्र जमा, तेव्हा भेटू सगळ्यांशी. मला सांगा, आठचा टायमिंग होता आपल्याला तिथे पोहोचायचा, आता दहा वाजले ना अजून का रेडी नाही? हा ना तुझे ना तुझा तुझा
याच्यामुळे याच्यामुळे मी लवकर आवरलं होतं. यो यो स्वतःला रिसर्च समजतो म्हणून यांनी पटकन आवरलं मी.
हा ना तुनी पण तू तरी कुठे आवरलाय ना? जेरीचा बोलूच नको, जेरीने तर वाट लावून ठेवली. दहा वाजले. हा तर फोनवर बिझी, दहा वाजले तरी. यश यश तयार झाला का नाही यश?
हो नाही.
तो सध्या पोझिंगला उतरतोय आणि बाई फॉर हा हा
मुद्दा माझा शर्ट घालत होता पण तू ब्लॉगिंग करतोय ना नाही.
रे
काय बॉडी दाखवण्यासाठी ना.
मी आता तेच बघितलं. हा, ते आता घालत होता शर्ट, तू ब्लॉगिंग स्टार्ट केली की घाल नाही.
हा
आता एक एक मिलियन एका दिवशी डायरेक्ट अख्खी उचलली दहा करोड.
फ्लेक्स करते बॉडी.
तर
ए कमेंट डिलीट करून टाकले रे
ए चल काय पण ए नाही हसल तुला भेटत नसेल.
त्यांनी डिलीट केले असेल.
त्यांनी डिलीट मारला, त्यांनी डिलीट केली असेल, त्यांनी त्यांनी डिलीट केली असेल.
अय सोन्या थांब ना, खाऊ दे ना.
आहे का आहे?
जयेश जयेश
हा स्वीटी
तू क- एक मला एक सांग, कमेंटच बघायला गेला काय तरी ती माझी. यो-
मी म्हणलं
अरे रे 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 अरे यार थांब.
सोन्या तुला आहे
तर चला आपली टीम फायनली आता निघालेली आहे आपली लँड साठी.
ए जवळच आहे बया. वाघेश्वर मंदिर आहे या पुढे.
आता अर्धा प्लेअर कुठे गेलं? जयेश
आज फुल मारेंगे टपाटप टपाटप.
जयेश फुल मारण्याच्या प्लॅन मध्ये. मेन म्हणजे कुठे गेला तो जेरी? तुझा तू पॅन खाणार आहे आज.
तू पॅन मी नॉक असलं तरी ते
तू एकदा तुझी ऍक्शन दाखव, ऍक्शन दाखव. नाही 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 नाही, तू वेगळी केली ती ऍक्शन. अरे काय वेगळी ऍक्शन दाखवतो. तर सर्व आता मंदिराजवळ जमा होतील, तर आपण भेटूया मंदिराकडे. सर्व आता पंचमुखी हनुमानाचे दर्शन करून आता आपण निघूया सीधा आपल्या लँडकडे. हम्म, अक्षयनी पण त्याची गाडी काढली. फील होतोय पाठीमागे बसलाय कोण.
ए असं कसं काय पडत ना ते त्यामुळे
ही तुझ्या गाडीवर कोण कोण जाणार आहे?
काय माहिती कोण आहे, कोण पण बसव. ए या रे पुढे या.
आहे लक्ष्मी मंदिर.
फायनली जिथे इव्हेंट आहे त्या कॉलेजला आपण पोहोचलेलो आहे.
ओ यश.
हा आपला स्टार प्लेअर होय मोनू, हा मोनू आपला तन्मय, आपला star player Tanmay and good boy. बाकीची आपली अर्धी टीम जी आहे इथं थांबलेली आहे एकत्र. तर जेरी तयार आहे मारण्यासाठी?
एकदम बूम बाम.
हा बूम बाम ना. हम्म.
तर गरुडा रेडी आहेस खेळण्यासाठी
तो डालता इथं थोडा.
ना? आपला जया तर पंपच आहे, मोनू फुल पंप आहे.
म्हणजे
हम्म, तर आता कुठला कॉलेज इथं?
काय नाही, ट्रॉफीला जागा करा फक्त गाडी आता.
हाच ना कॉलेज? तर हा बघा आपला बीजीएमआयचा इव्हेंट. हे आपला बेंच कुठे? तन्मय, तन्मय, आपला बेंच शोध कुठे?
फोन खाली ठेवायला होता.
आपल्या kalki स्पोर्ट्सचा स्लॉट भेटलेला आहे. हा बघू शकता kalki sports bench. आणि आपला kalki गॉड्सचा बघूया. गॉड्सचा कुठे आमचा? गॉड्सचा गॉड्सचा गॉड्सचं नाव आहे का नाही? नाही ते काहीच नाव नाही. नो. तर आपला हा बघू शकता kalki गॉड्सचा बेंच. आपला बाकीचं कुठे आहेत?
काय माहिती.
अं, तन्मय, आपला स्लॉट, आपला बेंच kalki गॉड्सचा. इथं सर्व टीम तयारीनुसारच आलेले आहेत. हे बघा कसं न्यू न्यू हेडफोन्स वगैरे आणले, पण आमची टीम असा डब्बा उचलून आणले सगळे. हे बघा डब्बा आमचं, हे आमचं तीन डब्बा हेडफोनच्या नावाने. आणि तर मो- आपला ते तन्मय रेडी आहे का मारण्यासाठी? लॉबी मचावून टाकायचे ना? गरुडा रेडी आहे का?
ऐका रे पुढं मी काय म्हणतो,
गरुडा रेडी आहे? आता दोन मॅचेस तर झालेले आहेत. दोन मॅचेस किती पॉईंट निघला आपलं ना? दोन मॅचेस नंतर आम्हाला ब्रेक भेटला, ते पण नाश्ता त्यांच्याकडून प्रोव्हाइड झाला, पाणी बॉटल्स वगैरे घेतो. गरुडा, तर कशा गेल्या आपल्या मॅचेस?
बोला. ड्रॉप फाईट झालं.
हा
दोन याच्या ड्रॉप फाईट झाल्या आणि दोन्ही जे सेव्हनच्या टीम होत्या, दोघांनाही तोडल्या.
हा दोन्ही आपल्या टीम होत्या. तसे बोलला तर एक दे याच्यात, याच्यात टाक, याच्यात टाक, याच्यात दे ना, याच्यातच एकातच दे.
थोडी थोडी दोन्ही.
तर नाश्ता वगैरे आपल्याला आलेला आहे. हा हा बघा आमचे असॉल्टर असॉल्टर फुल पंप होत आहेत आता. हा आपला बीजीएमआयचा लॅन लॅन इव्हेंट बघू शकता, भरपूर टीम्स आलेले आहेत आणि त्याचे अं, दोन मॅचेसचे पॉईंट टेबल बघू शकता तुम्ही इथे. फिलहाल तर आमचा kalki God सध्या हॅशटॅग ट्वेल्व नंबरला आहे, पण काय दिक्कत नाही, अजून मॅचेस बाकी आहेत, अजून आपण आम्ही करू शकतो ना. ही हॅशटॅग वन चॅम्पियनची ट्रॉफी ही बघू शकता. तर काय टेन्शन नाही, ज्या आपण येऊ अजून कमबॅक करू.
हो, नक्कीच नक्कीच, शंभर टक्के, शंभर टक्के.
अजून तीन मॅचेस आपल्याकडे बाकी आहेत. तर काय वाटतं म्हणून करू का कमबॅक आपण?
सुपारी घेता त्याकडून.
म्हणून हा करके दिखाएंगे. ठीक आहे, ठीक आहे, बरोबर आहे. हम्म. तर आपला काही फ्रेंड्स लोक इथं भेटले आपल्याला.
तर मित्रांनो, ते काय मी शूट केलं नाही, कारण की आम्ही हरल्यामुळे हा खूप वाईट वाटला. तर आमच्या आता एक टीम आली असल्या कोण आमचा नंबरच नाही माहित आम्ही किती होतो. ही घरी टाकतो आता, कारण की आमचे टेन केचा राऊंड येतो खेळू आणि झोपून जाऊ, नाही तर आजच घरी निघू. आज. काय करत आज? उद्या सकाळी कधी जाता? सकाळी जाऊ, सकाळी जाऊ, सकाळी जाऊ. हा बोला, सकाळी जाऊ, सकाळी.
हम्म? इथेच होतो. आ, ते नाही का फुलांचं काहीतरी आहे, फुलं फुलं तिथं तिथं नाही त्यांनी ते आ, तेच आयडीचं रे सीन. तो भाऊ त्यांनी मला पहिले करून.
फायनली आपण घरी जाण्यासाठी निघलेलो आहे आणि तिथे आपण अं, चालू नाही केला, कारण की जरा कसं सगळे झोपलेले होते. यश आपल्याला सोडायला आलता. तर चला निघू आता. स्टेशन आहे, तिकीट वगैरे काढलेली. हम्म, निघूया आता घरी. तिथं भेटू नेर अं, आपल्या स्टेशनला. तर चला, फायनली आपण पोहोचलेलो आहे आपल्या घरी. आपल्याला लँडला ट्रॉफी नाही मिळाली, याचा थोडासा दुःख राहील. आता वापस लँड आहे आपला अकरा बारा तेरा, तर त्यावेळी ट्राय करू आपण अं, जाण्याचा पुण्याला. I think सुट्टी भेटेल का नाही ते माहीत नाही, पण ट्राय नक्की करू. तर चला भेटूया.